हे दृश्य आपण जर पाहिले असेल तर अनेकांना हेच वाटणार की हे दृश्य मेळघाटातील दुर्गम भागातील परिसरातील असेल. मात्र दर्शकांनो, हे दृश्य amravati शहरानजीक असलेल्या कठोरा_बुद्रुक शेजारच्या बापू महर्षी कॉलनीत येथील आहेत. या कॉलनीमध्ये नाली रस्ते नसल्याने रस्त्यावर तलाव सदृश्य परिस्थिती निर्माण होत आहेत. अशातच गुडघ्या इतक्या पाण्यातून शाळकरी विद्यार्थ्यांना चक्क पायवाट काढावी लागत आहेत. याकरिता रस्ते व नालीचे बांधकाम करण्याची मागणी घेऊन येथील रहिवाशांनी माजी पालकमंत्री आमदार प्रवीण पोटे यांच्याकडे थेट धाव घेतली आहे.
कठोरा_बुद्रुक गाव नजीक असलेल्या बापू महर्षी कॉलनीत आता पावसाने अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. या ठिकाणी नालीसह रस्ते बांधकाम न केल्याने नागरिकांना पावसाळ्यात चिखलातून मार्गक्रमण करावे लागत आहे. आता दोन दिवसांपूर्वी झालेल्या पावसाने येथील रस्त्यांवर तलाव सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. अशाच शाळेतून ये जा करणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांना याच मार्गातून मार्ग काढणे मोठे शर्तीचे प्रयत्न करावे लागत आहे. परिसरात चिखलघाणीच्या साम्राज्याने येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. ही समस्या आजचीच नाही तर गेल्या तीन वर्षांपासून नागरिकांना सहन करावी लागत आहे. आता परिसरात चांगले रस्ते आणि नालींचे बांधकाम व्हावे या आशयाचे निवेदन येथील नागरिकांनी माजी पालकमंत्री आमदार प्रवीण पोटे पाटील यांच्याकडे सादर केलेत.